कोणत्याही प्रकारच्या रॅगिंग विरुद्ध विद्यार्थ्यांनी खंबीरपणे उभे राहावे आणि त्वरित तक्रार नोंदवावी असं आवाहन करत महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या विद्यार्थी कल्याण विभागाचे संचालक डॉक्टर देवेंद्र पाटील यांनी रॅगिंगच्या कायदेशीर तरतुदी, विद्यार्थ्यांचे हक्क व जबाबदाऱ्या तसेच सुरक्षित व प्रेरणादायी शैक्षणिक वातावरण निर्मितीचे महत्त्व याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. मविप्रच्या आडगाव येथील इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशनमध्ये अँटी रॅगिंग डे व सप्ताह साजरा करण्यात आलेला आहे. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. विद्यार्थ्यांमध्ये परस्पर सन्मान, आत्मीयता व बंधुतेची भावना वृद्धिंगत करण्यासाठी यावेळी रॅगिंग विरोधी जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या विद्यार्थी कल्याण विभागाचे संचालक डॉक्टर देवेंद्र पाटील तर विद्यार्थी कल्याण विभागातीलच बाळासाहेब पेंढारकर हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनानं झाली. प्राचार्य डॉक्टर पौर्णिमा नाईक यांनी संस्थेच्या वतीनं पाहुण्यांचा सत्कार व स्वागत केले. चौथ्या सेमिस्टरच्या विद्यार्थ्यांनी अँटी रॅगिंग या विषयावर प्रभावी व संदेशपूर्ण रोल प्ले सादर केला. यानंतर प्राचार्य डॉक्टर पौर्णिमा नाईक यांनी स्वागतपर भाषण केले. त्यांनी उपस्थित पाहुण्यांचे आभार मानून विद्यार्थ्यांना रॅगिंगच्या विरोधात जागरूक राहण्याचे व एकमेकांशी स्नेहपूर्ण व सहकार्यशील वातावरण राखण्याचं आवाहन केले. तसेच रॅगिंग फ्री कॅम्पस ठेवण्यासाठी विद्यार्थ्यांनी शपथ देण्यात आलेली आहे. त्यांनी रॅगिंग विरोधी नियमांचं पालन व सुरक्षित शैक्षणिक वातावरण निर्मितीचं महत्त्व अधोरेखित केले. सारा टोमी यांनी कार्यक्रमाचं संयोजन व सूत्रसंचालन केलं. चौथ्या सेमिस्टरच्या शिवानी जाधव हिने आभार मानले. कार्यक्रम आयोजनासाठी एन एस एस कार्यक्रम अधिकारी विनायक गुंजाळ, सहसमन्वयक गणेश चकोर तसेच सुवर्णा कदम यांचे विशेष योगदान लाभले आहे. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीतानं झालाय. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये रॅगिंग विरोधी जागरूकता वाढली असून शिस्तबद्ध, सहकार्यशील व सकारात्मक कॅम्पस संस्कृती निर्माण करण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. निबंध लेखन पोस्टर स्पर्धेचा निकाल. अँटी रॅगिंग सप्ताहांतर्गत आयोजित निबंध लेखन आणि पोस्टर स्पर्धेचा निकालही यावेळी जाहीर करण्यात आला. निबंध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक चिन्मयी बेलदार, द्वितीय क्रमांक निकिता लोळे, तृतीय क्रमांक वसुंधरा आहेर यांनी तर पोस्टर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक देवांशिका निकम, द्वितीय श्रेया अघुसले, तृतीय क्रमांक दीपली जमजाडे यांनी यश मिळवले आहे. दोन्ही स्पर्धातील विजेत्यांना प्रमाणपत्रे व पारितोषिक पाहुण्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलेले आहे.